shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. धर्मग्रंथानुसार ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जाते. यालाच कृष्ण पिंगळ संकष्टी म्हणून ओळखले जाते. सर्व चतुर्थी तिथींमध्ये याचं विशेष महत्त्व आहे. या दिवशी अनेक शुभ योग जुळून येत आहेत, ज्यामुळे याचे महत्त्व आणखी वाढले आहे. पुराणानुसार संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती राहते. येत्या चौदा जून म्हणजेच शनिवारी आली आहे संकष्टी चतुर्थी. कृष्ण पिंगळ संकष्टी चतुर्थीच्या व्रतात प्रथम भगवान श्री गणेशाची पूजा केली जाते आणि त्यानंतर चंद्राची. चौदा जून शनिवारी चंद्रोदय जो आहे तो रात्री सुमारे दहा वाजून सात मिनिटांनी होईल. त्यामुळे आपल्याला चंद्राची पूजा केल्यानंतरच व्रत हे सोडायचं आहे. धार्मिक मान्यतानुसार संकष्टी चतुर्थीला उपवास करून गणेशाची पूजा केल्याने सर्व संकट दूर होतात. गणेशाच्या आशीर्वादाने अडचणी आणि अडथळे दूर होतात. जीवनात शुभ फळ येते आणि इच्छा पूर्ण होतात. या संकष्टी चतुर्थीला तीन शुभयोग तयार होत आहेत. ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि सर्वार्थ सिद्धी योग. आणि या शुभ संयोगांमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्याचं पुण्य आपल्याला अनंत पटीने प्राप्त होत असतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण गणपती बाप्पांच्या कपाळावर लावा फक्त ही एक वस्तू. ही एक वस्तू लावल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तर ती कोणती वस्तू लावायची, कोणत्या वेळेत लावायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः लिहायला विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि दिवसाला सुरुवातही करायची आणि त्यानंतर स्वच्छ स्नानही करायचे. जर शक्य झालं तर या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे आणि आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम ग गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे.
आणि त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यानंतर जे तीर्थ आपण तयार केलेलं आहे ते आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं हे गणपती बाप्पांना जलाभिषेक केलेलं तीर्थ आपल्या मुलांना प्यायला दिल्यामुळे त्यांच्या बुद्धीमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये वाढही होत असते. त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर दुर्वाची एकवीस दुर्वांची जुडी आपल्याला अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. तुम्ही लाडू, मोदकचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. दिवसभर आपल्याला व्रत करायचं आहे. संकष्टी चतुर्थीच्या व्रत कथेचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. रात्री चंद्र उगवल्यानंतर आपल्याला चंद्राला जल अर्पण करायचं आहे, फुले अर्पण करायची आहेत आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहते. त्यानंतरच आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अगदी तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. आता हा उपाय कोणी करायचा, तर हा उपाय घरातल्या प्रत्येक सदस्याने करायचा. अगदी लहानातल्या लहान मुला-मुलीपासून मोठ्यात मोठ्या प्रत्येकाने करायचा आहे. गणेश पुराणातील पौराणिक कथेनुसार गणपती लहान असताना त्यांनी सिंदूर नावाच्या राक्षसाचा वध केला. त्यानंतर गणपतीने त्याचे रक्त अंगावर लावले. यामुळे गणपतीला लाल सेंदूर अतिशय प्रिय आहे. तसेच गणपती बाप्पांना शेंदूर आवडण्याचे मुख्य कारण म्हणजे शेंदूर हे मंगल आणि शुभतेचे प्रतीक मानले जाते. शेंदूर हा लाल रंगाचा असतो, जो ऊर्जा आणि उत्साहाचे प्रतीक मानले जाते. तसेच शेंदूर हे महादेवांच्या तेजातून निर्माण झालेले मानले जाते आणि गणपती हे महादेवांचे पुत्र आहेत, त्यामुळे त्यांना शेंदूर अर्पण करणं शुभ मानले जाते. तसेच गणपती बाप्पांना शेंदूर अर्पण केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी टिकून राहते. तसेच सर्व कामांमध्ये यश मिळते. त्याचबरोबर ज्या मुला-मुलींचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील त्यांनी गणपती बाप्पांना शेंदूर अर्पण केल्याने त्यांचे विवाह जुळण्याचे योग सुद्धा फारच लवकर जुळून येतात. तसेच ज्या जोडप्यांना मूलबाळ होत नसेल त्यांना निरोगी आणि हुशार मुलं प्राप्त होण्याचं वरदान मिळतं. तसेच महत्त्वाच्या कामाकरता तुम्ही बाहेर जात असेल तर आवर्जून तुम्हाला गणपती बाप्पांना शेंदूर अर्पण करायचं आणि मगच बाहेर पडायचं. असं केल्यामुळे आपल्याला सर्व कामांमध्ये यश मिळतं. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांच्या कपाळावर जी वस्तू लावायची ते म्हणजे शेंदूर. पण हे शेंदूर लावायची पण एक विशिष्ट पद्धत आहे.
आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडंसं शेंदूर घ्यायचं, त्यामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या उजव्या हाताचं जे करंगळी शेजारीचं बोट असतं त्याला अनामिका म्हणतात, या बोटानेच आपल्याला गणपती बाप्पांच्या कपाळावर शेंदूर हा लावून घ्यायचा आहे. शेंदूर लावल्यानंतर त्यावर आपल्याला पाच अखंड अक्षदासुद्धा चिकटवायच्या. जेव्हा आपण ह्या अक्षदा चिकटवणार आहेत तेव्हा आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. गणपती बाप्पांना शेंदूर लावल्यानंतर लगेचच आपल्याला आपल्याला स्वतःला सुद्धा शेंदूर हा कपाळावर लावून घ्यायचा आहे. जेव्हा आपण गणपती बाप्पांना असा शेंदुराचा टिळा लावतो आणि त्याचबरोबर आपल्या मनातली इच्छा बोलतो तर त्यामुळे आपल्यावर गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. ही गणपती बाप्पांची सेवा जी आहे ती आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याला आवर्जून करायला लावायची आणि त्यानंतर आवर्जून आपल्या मनातली इच्छासुद्धा व्यक्त करायची आहे. गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती दैवत मानले जातात आणि जेव्हा असा हा शेंदुराचा टिळा आपण आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या कपाळावर लावतात त्यामुळे आपल्यावर गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ते पूर्ण करतात. उपाय अतिशय साधा आहे पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया.